सर्वात मोठी ताकद शरीरात नसते, ती मानसिक असते. आणि ही ताकद ज्या स्त्रीकडे असते ती फक्त मजबूतच नसते, ती बुद्धिमान असते. बुद्धिमान स्त्री म्हणजे जी नेहमी बोलतेच असं नाही, तर जी योग्य वेळी शांत राहते, जी प्रत्येक वादात जिंकत नाही पण स्वतःची शांतता कधीच हरवत नाही. आज आपण अशा 5 गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्या बुद्धिमान महिला कधीच वादात आणत नाही, कारण त्या वाद जिंकण्यापेक्षा स्वतःचा आत्मसन्मान जपतात. नंबर 1, आत्मसन्मानावरती वाद नाही. बुद्धिमान बाई कधीच तिच्या आत्मसन्मानावरती भांडत बसत नाही. तिला माहीत असतं की स्वतःची किंमत सिद्ध करायला ओरडावं लागत नाही. जर कुणी तिच्याशी उद्धटपणे वागलं, तिला कमी लेखलं किंवा सतत टोमणे मारले तर ती उलट उत्तर देत बसत नाही. ती गोंधळ घालत नाही, आवाज चढवत नाही. ती शांतपणे बाजूला होते, कारण तिला कळतं की जिथे आदर नाही तिथे वाद घालण्यात काही अर्थ नाही. ती कोणाला पटवून देत बसत नाही की मी चांगली आहे. तिला विश्वास आहे, ती स्वतःला कमी समजत नाही आणि कोणालाही कमी समजून देत नाही. तिच्यासाठी आत्मसन्मान म्हणजे मोठं भांडण नाही, तर शांतपणे स्वतःची मर्यादा सांभाळणं आहे. नंबर 2, जे बदलू शकत नाही त्यावरती वाद नाही. समजदार बाई कधीच भूतकाळाला धरून बसत नाही. झालं ते झालं म्हणून ती सतत कुरकुर करत नाही. असं का झालं, तसं का झालं असं म्हणत बसून ती स्वतःला त्रास देत नाही. लोकांचा स्वभाव, नशीब किंवा जुन्या चुका या सगळ्यावरती ती उगाच भांडत बसत नाही. त्याऐवजी ती विचार करते, आता पुढे काय करायचं. ती मनाला शांत ठेवते, जे बदलता येत नाही ते स्वीकारते आणि जे बदलता येईल त्यावर ती मेहनत करते. तिच्यासाठी रडत बसण्यापेक्षा पुढे चालत राहणं जास्त महत्वाचं असतं. नंबर 3, लोक काय म्हणतील यावरती वाद नाही. बुद्धिमान बाई लोक काय म्हणतील यावरती डोकं खराब करत बसत नाही. तिला माहीत असतं की लोकांना बोलायची सवय असते. आज कौतुक करतील, उद्या टीका करतील, म्हणून ती प्रत्येकाच्या बोलण्यावरती प्रतिक्रिया देत नाही. कुणी काहीही बोललं तरी ती आपली शांतता सोडत नाही. ती कोणालाही पटवून देत बसत नाही की मी बरोबर आहे. ती फक्त स्वतःच्या मनाला विचारते, योग्य वाटेल तर पुढे जाते. लोकांच्या मतापेक्षा तिच्यासाठी स्वतःची मनशांती जास्त महत्वाची असते. नंबर 4, क्षुल्लक गोष्टीवरती वाद नाही. बुद्धिमान स्त्री प्रत्येक छोट्या दुखण्यावरती भांडत बसत नाही. कोणी शब्दांनी टोचलं, कोणी समजून घेतलं नाही तर ती लगेच प्रतिक्रिया देत नाही. तिला कळतं की सतत वाद घातले तर मन जखमी होतं, म्हणून ती काही गोष्टी मनातून सोडून देते. ती शांत राहणं निवडते, कारण शांतता तिची ताकद आहे. तिच्यासाठी सिद्ध करणं महत्वाचं नसतं, स्वतःला जपणं महत्वाचं असतं.
नंबर 5, ज्यांना कदर नाही त्यांच्याबरोबर वाद नाही. बुद्धिमान बाई त्या लोकांशी कधीच वाद घालत बसत नाही जे तिची किंमत समजत नाहीत. ती सतत कोणाला समजावून सांगण्यात बसत नाही की मी तुझ्यासाठी इतकं करते. जर कुणी तिच्या प्रेमाला, मेहनतीला किंवा भावनांना गृहीत धरत असेल तर ती त्यांच्याशी भांडत नाही. ती आवाज चढवत नाही, टोमणे देत नाही आणि उलट उत्तर देतही बसत नाही. ती फक्त शांतपणे अंतर ठेवते. तिला माहीत असतं की ज्यांना तुमची कदर नाही त्याला बदलण्याचा प्रयत्न करून काहीच उपयोग नाही. ती आपली ऊर्जा वाया घालवत नाही. ती आपली सीमा आखते आणि स्वतःचा सन्मान जपते. तिच्यासाठी वाद जिंकणं महत्वाचं नसतं, स्वतःची शांतता टिकवणं महत्वाचं असतं. मंडळी, बुद्धिमान बाई म्हणजे नेहमी मोठ्याने भांडणारी नसते. ती गरज पडली तर बोलते, पण जास्त वेळ शांतच राहते. ती प्रत्येक वादात जिंकण्याच्या मागे लागत नाही, तर स्वतःला सावरते, स्वतःला सांभाळते. ती लोकांना खाली दाखवायला जात नाही, उलट स्वतःला अजून आतून मजबूत बनवते. ती उगाच तोंडाला तोंड देत बसत नाही, कारण तिला माहीत असतं की शांत राहणं हीच खरी ताकद आहे. म्हणून लक्षात ठेवा, जी बाई वादात जिंकते ती नाही, तर जी शांत उभी राहते तीच खरी समजदार आणि बुद्धिमान असते. धन्यवाद.